चटपटीत काहीतरी खायची इच्छा होते आणि तेही घरचं अगदी आपण पटकन असं बनवू शकतो. आणि चहासोबत किंवा तुम्ही इतर वेळी तुम्हाला छोटी जेव्हा भूक लागते तेव्हा तुम्ही हे चटपटीत असे त्रिकोणी समोसा टाईपसारखे आपण कुरकुरीत स्नॅक्स बनवू शकतो. तर थोडा वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बारीक रवा मी एक वाटी घेतला आहे, बघू शकता. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. आता त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात चवीनुसार. आणि त्यानंतर इथं मी पाव वाटी कडकडीत असं तेल गरम करून घेतले. तर तेल गरम करूनच घालायचं, कारण काय होतं की आपल्याला हे खुसखुशीत झालं पाहिजे. आपण मैद्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे खुसखुशीत असं आपल्याला हे स्नॅक्स तयार करायचं आहे. त्याच्यामुळे आपण इथं पाव वाटी कडकडीत तेल गरम करून घेतले. पहिल्यांदा मी चमचाने मिक्स करून घेतले गरम असल्यामुळं. आता आपण हाताने मिक्स करून घेऊयात. तर छान असं आपण हे तेल सगळं आता ह्याला रव्याला चोळून घेतले. आता काय करायचं की इथं मी पाणी गरम पाणी घेतले, कोमट पाणी असं. आता कोमट पाण्याने आपण हा रवा आता भिजून घेऊयात. पाणी गरमच वापरायचं, म्हणजे आपलं हे छान कुरकुरीत क्रिस्पी स्नॅक्स तयार होतं. त्याच्यामुळे पाणी गरम घ्यायचं आणि आता आपण मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही, आपल्याला खूप कमी पाणी लागणार आहे ह्यासाठी. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालत आपण हे मळून घेणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने थोडासा घट्ट असं हे पीठ आपण मळून घेतले. साधारण एक अर्धी वाटी पाणी आपल्याला ह्यासाठी लागलेलं आहे. आता आपण झाकून एक पंधरा मिनटं ठेवून देऊयात पीठ भिजण्यासाठी. आता वरून मसाला काय लागणार आहे ते बघूयात. एक चमचा चाट मसाला घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा इथे मी जिरेपूड घेतले आणि एक अर्धा चमचा होईल इतपत मी मीठ घेतले. शक्यतो लाल तिखट तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर शक्यतो लाल तिखट कमी वापरा, कारण वरून टाकल्यामुळे काय होतं की थोडं ते तिखट लागू शकतं. त्यामुळे तुम्ही लाल तिखट थोडं कमी यूज केलं तरी चालेल. आता रवा चांगला भिजलेला आहे एक दहा मिनटं. आता परत आपण थोडासा मळून घेऊयात. आणि यातला एक छोटासा गोळा मी जसा आपण चपातीला जसा गोळा घेतो त्या पद्धतीनेच इथे गोळा घे घेतलेला आहे. आणि आता आपण त्याचा गोल गोळा करून आपण त्याचं चपातीसारखंच पान लाटून घेणार आहे. फक्त काय करायचं की थोडं जाडसर आपल्याला हे पान लाटायचं आहे.
तर या पद्धतीने कोणतंही पीठ वगैरे काही घ्यायची गरज नाही किंवा खाली तेल वगैरे लावायची गरज नाही, डायरेक्टली आपण हे पान असं लाटायचं. आता इथं आपली ही रव्याची पोळी लाटून तयार आहे. जाडसर थोडी ठेवायची, चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची, जेणेकरून आपलं हे समोसा टाईपचे आपलं स्नॅक आहे ते क्रिस्पी होतं, त्याच्यामुळे थोडीशी जाडसर ठेवायची. आता आपण ह्याला कट देऊयात. तर बघू शकता या पद्धतीने आपण आधी उभ्या अशा लाईन करून घ्यायच्या आणि मग आपण असं ट्रायंगल शेपमध्ये आपण हे कट करणार आहे. जसा तुम्हाला शेप आवडतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. गोल जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोलही शेप देऊ शकता, पण या पद्धतीचा शेप थोडासा छान वाटतो बघायलाही. तर बघू शकता या पद्धतीने तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये हे जर करून ठेवलं तर ते भरपूर दिवस, महिनाभर याला काहीही होत नाही. तुम्ही अगदी छान असं चहासोबत वगैरे तुम्ही हे एन्जॉय करू शकता आणि चवीला अगदी छान लागतं, टेस्टी लागतं. त्याच्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथं आता मी हे कट करून घेतले, बघू शकता अगदी समोशाचा जसा आकार असतो तसं आपण हे ट्रायंगल शेपमध्ये करून घेतले. बाकीचे या पद्धतीनेच मी कट करून घेणार आहे. आता इकडं मी तेल तापवत ठेवलं होतं, तेल चांगलं तापलं आहे. आता गॅसची फ्लेम इथं मी लो केले, लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे तळून घेणार आहे. आता कढईमध्ये तेलाची क्वांटिटी केवढी आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे स्नॅक्स तेलामध्ये सोडायचं आहे. जास्त जर सोडलं तुम्ही तर तळायला थोडं कच्चं राहू शकतं, त्याच्यामुळं तेलाच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ह्या यामध्ये स्नॅक्स सोडू शकता. तर बघू शकता टम्म अशी आपली ही समोसा पापडी फुगलेली आहे. इथं आपण जराही खायचा सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर न करता अगदी छान असे आपले हे समोसा पापड्या तयार झालेत. फक्त तेलाचं प्रमाण अगदी योग्य आणि कडकडीत गरम करून घातलं की अगदी छान असं कुठलाही बबल्स वगैरे ह्याच्यावरती येत नाही आणि कोमट पाणी घेतले की काहीच प्रॉब्लेम होत नाही, छान कुरकुरीत होतात. जिथपर्यंत तुम्ही हे ठेवाल तिथपर्यंत हे कुरकुरीत राहतात. महिनाभर जरी ठेवलं तर जसं आहे तसं राहतं हे. त्याच्यामुळं अगदी जसं सांगितले तसं बनवून बघा. आता तर बघू शकता कलर बघू शकता, छान असा कलर आला आहे. कुठेही तुम्हाला बबल्स दिसणार नाहीत, अगदी छान एकसारखी दिसणार आहे. आपली ही समोसा पापडी तळून तयार आहे. अगदी कुरकुरीत क्रिस्पी अशी समोसा पापडी तयार होते. आता आपण पूर्णपणे तेल गाळून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण बाकीच्याही या तर इथं सर्व समोसा पापड्या तयार आहेत. तर तुम्हाला मी फोडून दाखवते बघा, फक्त मी थोडंसं बोट दाबलं तर ते पटकन अशी तुटली, क्रिस्पी झाले, एकदम क्रिस्पी झाले. आता हे तुम्ही असंही खाऊ शकता विदाऊट मसाल्याचं, पण थोडंसं आपण त्याला बाहेर जसं आपण बेकरीतून आणतो त्याचा स्वाद आणण्यासाठी आपण वरून हा चाट मसाला वगैरे केलेला आहे तो वरून टाकून घेऊयात आणि या पद्धतीने हलवून घ्यायचं. या पद्धतीने मिक्स करून घेतल्यामुळे काय होतं की सर्व पापड्यांना हा मसाला लागून जातो. इथे आपली समोसा पापडी तयार झाली. अगदी झटपट होणारं स्नॅक्स आहे, तुम्हाला प्रचंड आवडेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.